हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता माझे सर्व काम आवरलेले आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे सर्व आवरले आणि त्याच्यानंतर मी देवपूजा करते, कारण वेळच भेटत नाही आता लवकर देवपूजा करायला, कारण लाडू पण लहान आहे आणि रिद्धी सिद्धीला पण स्कूलला जायला लागतं आणि टिफिन पण बनवावं लागतो. तर आता टिफिन बनवून झालेला आहे आणि देवपूजा पण करून, म्हणजे देवपूजा मी सर्व काम आवरलं तेव्हा देवपूजा केली, कारण सकाळी सकाळी वेळच भेटत नाही, त्याच्यामुळे लेटच होऊन जातं, मग निवांत देवपूजा करता येते. तर अशा प्रकारे मी देवपूजा वगैरे केली आहे आणि रिद्धी सिद्धीचा पण टिफिनमुळे आम्ही सर्वांचा स्वयंपाक मी करून घेते. आणि अशा प्रकारे आता देवपूजा झाली आणि तेवढ्यातच लाडू पण उठलेला आहे.
अशा प्रकारे बाबू पण उठलेला आहे. देवपूजा झाली आणि पिल्लू उठलं.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा बघा लाडू आमचा. लाडू आता सिक्स मंथ आलाय कम्प्लीट. लाडू कुठे? अभ्यंत कुठे अभ्यंत? हे बघा आमच्या रिद्धी सिद्धीचे कसे सर्व चार्ट लावलेले आहे अभ्यासाचे, बोर्ड पण आणलेले आहे त्यांना. चलो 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 पिलू वर बघ ना. तर अशा प्रकारे आता लाडू उठलेला आहे. आता त्याला खेळवण्यामध्येच वेळ जाणार आहे, त्याच्यामुळे मी लवकर काम आवरून घेते आणि त्याला पण खायला द्यावं लागतं. आता सिक्स मंथचा झाला आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी सेरेलॅक पण बनवून ठेवलेलं आहे होममेड. आणि जे नॉनव्हेज खाता ना ते असं चिकन सूप, मटन सूप पण देऊ शकता सिक्स मंथ झाल्यानंतर. मी पण देते लाडूला. आणि फ्रूटची प्युरी पण मी ॲपलची ट्राय केलेली आहे. तो खातो तो पण एवढं नाही खात, त्याच्यामुळे मग एवढं नाही देत मी. पोह्यांचं सेरेलॅक बनवलेलं आहे ते खातो तो. आणि तांदळाचं पण मी पेज देते त्याला, तांदळाची बनवलेली, त्याच्यात काजू बदाम वगैरे टाकून ते भाजून घेऊन दळून त्याला ती पेस्ट बनवून देते. आणि मुगडाळीचं पाणी, असं डाळ्यांचं पाणी पण देते मी त्याला. आता त्याच्या सोबत मी खेळते थोडी, रोज खेळावंच लागतं.
तर अशा प्रकारे आता उठलेला आहे आणि तो हसत नाही लवकर, ते हसायला खूप प्रयत्न करावा लागतं त्याला. त्याच्या दीदीला बघितलं का तो बरोबर हसतो. अरे दिसदी असल्या का बरोबर हसतो तो. तर आता अशा प्रकारे खेळून झालं का मग त्याचं खायचं प्यायचं मग चालू होऊन जातं. तर हे बघा, आता मी त्याच्यासाठी पोह्यांचं सॅरेलॅक बनवते. ते बनवूनच ठेवलेलं आहे ऑलरेडी. त्याच्यात फक्त गरम पाणी टाकायचं आणि ते भिजत ठेवायचं पाच पाच दहा मिनिट. तर मग अशा प्रकारे मी करून घेतलं आहे. आणि पाणी पण त्याला आहे ना गरम करून उकळून मगच देते मी थंड करून. प्यायचं पाणी आहे. तर आता त्याला खाऊ घालते. तर अशा प्रकारे मी पाण्याची बॉटल पण केलेली, दुधाची असती ना ती पाण्यालाच केली आहे, कारण ही मी काही वापरलेली नाही आहे त्याला दुधासाठी, कारण ब्रेस्ट फिडिंगच करते मी, त्याच्यामुळे त्याचा काही वापर झालेला नाही. तर म्हटलं पाण्यासाठीच वापरावं. तर अशा प्रकारे म्हणजे पाणी पितं का नाही बाळ ते पण समजतं. ते चमच्याने पाजत होते मी, पण ते खाली जायचं तर काही समजतच नव्हतं, म्हणजे कपड्यांवरती पडायचं, पेतो का नाही पेतो काहीच समजत नव्हतं. त्याच्यामुळे बॉटल केली. आता आंघोळीची वेळ आहे, आता आंघोळ वगैरे मालिश वगैरे करून त्याला आंघोळ घालायची आणि मग काय, मग जरा वेळ खेळल आणि मग झोपल. अशा प्रकारे आता त्याचं चालू राहतं दिनचर्या. तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते तसं, बघू आता कुठपर्यंत जमतं ते. तर अशा प्रकारे आता लाडू फ्रेश झालेला आहे. बुबू बुबू कसे कलतं बुबू.